अंबडपासून 10 किलोमीटर अंतरावर म्हणजेच जालना बीड रस्त्यावर मंठा तांडा येथे राज्य परिवहन महामंडळाच्या ST bus व मोसंबी वाहून नेणाऱ्या आयशर ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 16 जण जखमी झाले आहेत. बसमध्ये 20 ते 25 प्रवासी प्रवास करत असल्याचे समजते. या अपघातात 8 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. जखमींना उपचारासाठी अंबड येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती प्राप्त होताच स्थानिक पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांनी सर्व वाहतूक कोंडी दूर करीत परिस्थिती नियंत्रणात आणली. अंबडपासून 10 किलोमीटर अंतरावर म्हणजेच जालना बीड रस्त्यावर मंठा तांडा येथे राज्य परिवहन महामंडळाच्या ST bus व मोसंबी वाहून नेणाऱ्या आयशर ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 16 जण जखमी झाले आहेत. बसमध्ये 20 ते 25 प्रवासी प्रवास करत असल्याचे समजते. या अपघातात 8 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. जखमींना उपचारासाठी अंबड येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती प्राप्त होताच स्थानिक पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांनी सर्व वाहतूक कोंडी दूर करीत परिस्थिती नियंत्रणात आणली.
अरे अरे गाड्या कशाला सोडत इकडे आता वाड्याचं म्हणल्यावर? अरे गाड्या कशाला सोडत वाड्याचं म्हणल्यावर?
नाही रे,
अरे ते डंबरावरून गुंतलेला आहे त्याला.
नाही जमत आहे, मशीन पाहिजे त्याला. ते जागेवर उचलेन ते.